नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये मी रामेश्वर बद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. मित्र हो, 15 तारीख मकर संक्रांत आणि शर्ती लागायला सुरू झालेल्या आहेत. कुणी स्पर्धा ठेवत आहे. मित्र हो, लातूर महानगरपालिकेची निवडणूक प्रत्येकजण आपापल्या परीनं टर्निंग आणि टर्निंग पॉईंट घ्यायचा प्रयत्न करत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करणं, उमेदवाऱ्या वाटप करणं, मग प्रचाराचे होल्डिंग. पहिली बाजी भाजपने मारली. भाजपने व्यक्तिपूजा किंवा माझ्याकडे पहा आणि बेलफुल वहा किंवा भावनिक साद घालायचं काम केलं नाही. कारण Amit Deshmukh यांनी सातत्यानं अमित विलासराव देशमुख आता मी सर्व तुमच्या हवाली सोडून जात आहे म्हटल्यासारखं भावनिक लोकांना करायचं. खरं म्हणजे एक टर्म, दोन टर्म, तीन टर्म, साहेब हे सगळ्याचे साहेब आहेत. मला राहून राहून आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांची आठवण येते की बाप चोरायचा प्रयत्न काही लोक करत आहेत. मित्र हो, जोपर्यंत माणसं असतात, नेते असतात, ते त्यांचे असतात, ते गेल्यानंतर सर्वांचे असतात. नेमकं काहीच ठीक अशाच प्रकारचे प्रकार पेरायचे कारलं आणि गहू कसा येईना, म्हणजे पेरल ते उगवल, कोरल गोंदवल ते राहील का नाही सांगता येत नाही. पण व्हेरी मच इंटरेस्टिंग, लातूरमध्ये महानगरपालिका निवडणूक ज्या पद्धतीनं टर्न घेत आहे, पहिला भाजप काँग्रेसला झटका जो बसला की त्यांना काही होल्डिंग उतरावे लागले आणि सगळीकडं कमळ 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 आणि इकडं मात्र हँडसम काय बॉय अशा प्रकारचे फोटो बघितल्यानंतर मग त्यांना काही ठिकाणी हाताचे फोटो लावण्याची वेळ आली. अर्धी लढाई भाजपने इथंच जिंकली. आणि प्रत्येक ठिकाणी आपले नेते काय बोलतात यापेक्षा दुसरे काय बोलतात आणि काय चुका आहेत. खरं म्हणजे Amit Deshmukh यांनी हिसाब द्यायला पाहिजे की तुम्ही 15 वर्षात आमदार म्हणून काय केलं, कोणत्या योजना आणल्या, तुम्ही मंत्री म्हणून काय केलं, किती दिवस साहेबाच्या नावानं मत मागणार. आणि भावनिक करून जमत नसतंय हो साहेब. साहेब आमच्या आहेत, विलासराव देशमुखांनी आमच्यासाठी सुद्धा प्रचंड काही केलेलं आहे. साहेब गेल्यामुळं देशमुख कुटुंबापेक्षा लातूरकरांचं नुकसान झालंय. पण शेवटी मी जाता राहील काय जगभर पळभर म्हणतील हाय हाय, याप्रमाणे राम गेले, रावण गेले, लक्ष्मण गेले, भरत गेले, इंदिरा गांधी गेल्या, शिवराज पाटील गेले, विलासरावजी गेले, पण भावनिक विषयाला टच करून आपला म्हणजे बाळासाहेब, लोकाचा म्हणजे बाळ्या, हे जमत नसतंय. पण लातूर है, ये पब्लिक है, ये सब जानती है. काय म्हणतात लातूरकर. मित्र हो, गल्ली गल्लीत घराघरात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला इतकं एक व्यग्र वातावरण, प्रसन्न वातावरण, नो झुंडशाही, नो गुंडशाही. आणि उमेदवारी देत असताना सुद्धा जास्तीत जास्त चांगले उमेदवार सगळ्याच पक्षांनी दिलेले आहेत. मग काही ठिकाणी आणि विक्रांत गोजमगुंडेंनी तर कमाल केली की 15 प्रभागामध्ये हा पाटील साहेबाचा आहे प्रभाग म्हणून त्या ठिकाणी उमेदवार दिले नाहीत. पण काही ठिकाणी मात्र जे चाललंय मित्र हो, प्रचार यंत्रणा सुरू झाल्या आहेत, पत्रकं तयार झालेले आहेत, पत्रकं घराघरापर्यंत सुरू आहेत. कुठं चहावर चालत आहे, कुठं नाश्त्यावर भागत आहे, कुठं जेवणावळी चालू आहेत. आणि बैठकाचा सपाटा एका बाजूला आपल्या संभाजीराव पाटील असतील, अर्चना पाटील असतील, रमेश कराड असतील, त्याचबरोबर अरविंद पाटील असेल, अशा पडद्यामागचे कलाकार आणि पडद्यावरचे कलाकार, फील्डवरचे कलाकार आणि एक एक मत वाढवेल लातूरकराची पत आणि ऐपत अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. शेवटी निकाल हा मतदार राजा देणार आहे. आम्ही मतदारांना नम्र आणि कळकळीची विनंती करतो, ठीक आहे, घडी घडी मेरा दिल धडके, हाय धडके, क्यों धडके, दुर्दैवानं घड्याळाची चावी काय द्यायला, चावीचं घड्याळ आहे आणि चावीचं घड्याळ असल्यामुळं बाबासाहेब पाटील काय करणार, मकरंद सावे काय करणार, आणि या सगळ्या गोष्टी संजय बनसोडे कॉर्नर करायचं, म्हणजे जे चाललेलं आहे विक्रांत एकटा काय करणार अशा प्रकारचं चित्र निर्माण झालंय. या ठिकाणी निश्चितच चंद्रकांत बिराजदार आहेत. आणि मी एक सांगू इच्छितो प्रॅक्टिकल, की जेव्हा मी नांदेड महानगरपालिकेची निवडणूक बघितली, ओमप्रकाशजी पोकर्णा, कंदकुर्ते अशा 5 प्रभागामध्ये <clears throat> cross वोटिंगचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी पाचही प्रभागामध्ये ते सर्वच्या सर्व भुईसपाट झाले. या ठिकाणी निश्चित काही धक्कादायक निकाल 1 ते 11 असे बिग बॉस 2-3 पडू शकतात. तसंच वेगवेगळ्या उमेदवारांच्या वेगवेगळ्या आयडियाज किंवा कोण कोणाच्या अंगावर जात आहे. आणि तसं जर म्हटलं तर भाजपमध्ये जर कमी नाराजगी असेल तर काँग्रेसमध्ये किरण जाधव, शांत आहेत. गोविंदपूरकर राघवेंद्र स्वामीला गेलेले आहेत. आणखीन कोण काहीतरी वेगळं करत आहे. आणि अशा एकंदरीत काही जणांनी तर भाजपमध्ये प्रवेश पण केलेला आहे. मित्र हो, अत्यंत जागरूक राहा. मताचा टक्का वाढला पाहिजे, तो अधिकात अधिक झाला पाहिजे. आणि सर्वांना हात जोडून विनंती, कृपया जातीयतेचं विष पेरण्याचं पाप कुणीही करू नये. सोशल इंजिनिअरिंग निश्चित या प्रभागामध्ये सोशल इंजिनिअरिंग करत असताना, एकूण तिकीट वाटप करत असताना अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम किती, रेड्डी किती, धनगर किती, साळी किती, ब्राह्मण किती. मागं मला आठवत आहे विलासरावजींनी एक ख्रिश्चन माणसाला तिकीट देऊन निवडून आणलं होतं. अहो ते वेगळे होते, विलासराव, प्रदीप राठी आणि बबलवान काळे हे सगळेच खेळ वेगळे होते. पण या ठिकाणी कुठंतरी काहीतरी टाकून बोलायचं. मित्र हो, माझे सगळ्यांना एक विनंती आहे, टाकून बोलू नका. मला अशोकरावजी चव्हाणचं ते वाक्य आठवत आहे की टाकून बोलल्यानंतर कधी भेटल्यावर नमस्कार करायची काय अवस्था आहे. आमच्या नांदेडमध्ये दोघं वेगवेगळे होते, प्रतापरावजी आणि अशोकरावजी. काही काळ एकत्र आले, पुन्हा वेगळे गेले. आणि जाणीवपूर्वक काही लोक गट तट किती किती खालच्या पातळीवर काय न लगे मला काही अशा प्रकारचे माणसं, कोण कोणाला डीलर म्हणतोय, कोण कोणाला लीडर म्हणतोय. शेवटी आपण त्यांच्या बायका लेकराचा विचार केला पाहिजे. उमेदवार असतील, नेते असतील, तुम्ही खाजगीच सांगा, पंचनामे चुकीचे पंचनामे सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून चारित्र्य हनन करू नका. या ठिकाणी विक्रम सिंग यांच्या म्हणजे मुलाच्या उमेदवारीमुळे वातावरणात एक नवं चैतन्य निर्माण झालेले आहे. त्याच प्रकारे पाशा पटेल प्रभाग 2 त्या ठिकाणी अवघड होतं, पण अनेक मुस्लिम बांधवांना सुद्धा विश्वास वाटलाय की रमेश कराड ने, अरे मालूम है क्या रेणापुर में क्या हुआ, क्या हुआ, अरे रमेश कराड ने 3 मुस्लिम लेडीज को नगर सेवक बोल के चुन के लाया, फिर उधर बोर्डीकर ने कमल के चिन्ह पे 12 लोगों को चुन के लाया. यामुळं जात पात धर्म गुंडा राज हे सहन करत नाही. लोकांना गुंडाराज नको आहे, लोकांना झुंडशाही नको आहे, लोकांना जातीयतेचं विष नको आहे. फक्त तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही इंजिनियर आहात, रामेश्वरबद्दल आगाऊ आहे ना, काय करणार आहे? अरे मतदान गुप्त आहे ना, घाबरू नका. मताच्या बटन दाबा आणि झोप उडवा आणि एक विकासाचा दीप, प्रगतीचा दीप, कल्याणाचा दीप आपण लावणं ही गरज आहे. मला खात्री आहे योगायोगानं मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर होणारं खऱ्या अर्थानं हे संक्रमण की ज्या पद्धतीनं Amit Deshmukh लातूरात राहायचंच नाही, लोकांना भेटायचंच नाही, उगाच सभागृहात जायचं, या ठिकाणचे हॉटेल्स असे असे पार्किंगला जागा नाही, या ठिकाणच्या मंगल कार्यालयाला पार्किंगला जागा नाही. भाजपनं काल जाहीरनामा प्रसिद्ध केला, अजून ह्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध व्हायचा आहे. केलेला जाहीरनामा अंमलात आणत नाही. आमचं आणि Amit Deshmukh यांचं काय वैयक्तिक भांडण नाही, हेवे दावे नाहीत, पण आम्हालाही हम भी इंसान है. राजा हो या रंक सभी का अंत एक कसा होई. राजाला एक मत आहे, रंकाला एक मत आहे, मजुराला एक मत आहे, कष्टकऱ्याला एक मत आहे. म्हणून निश्चित काय अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. आम्हालाही स्वाभिमान आहे, अमित देशमुखांना पण स्वाभिमान आहे. आणि Vilasrao Deshmukh the great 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 man, पण कुठंतरी त्यांचा फोटो दाखवून मत आम्हाला देता का? अशा प्रकारचं करू नका. तुम्ही 15 वर्ष आहात, तुमचे भाऊ 5 वर्ष होते आणि शेवटी हे पब्लिक आहे. आणि मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की तुम्ही तुमच्या वडिलाच्या नावाचा रस्ता आज 6-7 वर्ष झालं करू शकत नाही. मोहम्मद तुगलकासारखा पूल काय करता, तो काय पाडता, पुन्हा काय करता, पुन्हा अहो तुम्ही म्हणता ना बोगी कारखाना, एक व्हाईट हाऊस उडाले कुठं मांजरा कारखान्याच्या इकडं एका मोठ्या नेत्याचं आहे म्हणते व्हाईट हाऊस, पण ती काय करायचे ठरत ना गेले. कोण म्हणतंय की इथं सोन्याचे हंड्रेड ठेवायचे, कोणी काहीच म्हणतंय. पण लातूरची काय म्हणतात लातूरकर हे 16 तारखेला कळणार आहे. पण आजच्या परिस्थितीत 60, 65, 70% मजल आहे. शेवटी 3-4 दिवस आमिष प्रलोभनं हे दिली जाणार आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही 1-2 दिवसात एक स्पर्धा जाहीर करणार आहोत. अचूक निकाल, भाजपच्या किती जागा येणार, राष्ट्रवादीच्या किती येणार, काँग्रेसच्या किती येणार, आणि अचूक निकाल सांगणाऱ्याला आम्ही 21,000, सेकंद 17,000, थर्ड 11,000चे 5 बक्षिसं. आणि ती स्पर्धा कशी असेल काय नाही हे दैनिक Marathwada Neta तुम्हाला बघायला मिळेल. मित्र हो, दैनिक Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मताचा हक्क बजवा. लक्षात आलं ना, मताचा हक्क बजवा. नोटा फिटाच्या भानगडीत पण नोटा म्हणजे नोटा नाही, नोटा म्हणजे मता योग्यही उमेदवार नाही असं न करता मला खात्री आहे की लातूरची जनता महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक मतदान करेल. आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान आम्ही म्हणणार नाही मत कर भूल, काय मत कर भूल कमळ का फूल, आम्ही तेही म्हणणार नाही. पण चांगले उमेदवार असावेत, लोकांना भेटणारे असावेत, ज्यांनी चांगले कामं केलेत आणि नेतृत्व, पक्ष, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक वैचारिक प्रबोधन व्हावं. एक मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, अशा प्रकारचं व्हावं. मित्र हो, आम्ही प्रतिदिन दोन दोन व्हिडिओ यूट्यूबवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि प्लीज Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, फॉलो ऑनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आम्ही टाकू शकणार नाहीत नियमितपणे, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नंबर रिस्ट्रिक्टेड आणि नंबर ब्लॉक होत आहेत. म्हणून मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.